हे बघा मित्रांनो, मी कसं भंगारमध्ये बसली आहे. हे बघा, एक टीव्ही सोडून गेली होती. अथर, आवाज कमी कर बाळा. आणि एक टीव्ही सोडून गेली होती, आता लावणार आहे. इथे क्लिनिंग पण नाही झाला होता. हे बघा, असंच सोडून गेले होते मी सगळे. हे बघा, कसं असारा पसारा भंगार आहे बघा, घाण सगळं पडलंय. आता 2 दिवस आहे माझ्याकडे, थोडं सफाई वफाई करणार आहे नंतर मग मी. आता एवढे कपडे पण आहे माझ्याकडे धुवायला. आता हे बघा, ह्याच्यावर गादी पण नव्हती, बहीणकडे आणून घेतलंय गादी वगैरे. आता झोपायला काही दिक्कत नाही. एसी पण नाही लावलं, किती गरमी आहे. बाहेरचे वातावरण, पाऊस किती पडतो. आता नाही पडत, आता थांबलाय. हे बघा, किती अंधार झालंय. आता टीव्ही लावणार ना की थोडं बघायला भेटेल, नाही का? काम होता ना की मी व्हिडिओ एक पण नाही टाकू शकले. मग हे बघा, ह्याला काय हाय पडलाय. मग बोलवलं त्याला, त्याला लला नाही, त्याला बोलवलंय फिटिंग करायला. काल येणार आहे, काल, उद्या, उद्या येणार आहे तो, तो करून जाणार. आणि थोडीशी प्रोफाईल लाईट वगैरे बाकी आहे. ते बघा ना, कलर वगैरे काही नाही झालाय बघा. असंच आम्ही सोडून गेलो होतो. मग चला, जसं होईल अपडेट देते. आता तुम्हाला हे एक बेडरूम दाखवलंय, माझ्या सासूबाईची आणि ससराच्या बेडरूम आहे, त्याच्यामध्येच बेड होता आणि आमचा बेड तर घेऊन गेले आम्ही. तर त्याच्या गादी न होती ना, तर गादीला ॲडजस्टमेंट केलं आम्ही. और आता उद्या मी दाखवते तुम्हाला माझ्या बेडरूम कसा आहे भंगार आणि किती पसारा आहे करायला. आणि जेव्हा आम्ही इथे येणार ना, मग कलर वलर सगळे लावून घेणार. आवाज कम करणार आहे, लावून घेणार, मग एंट्री घेणार आहे आम्ही. आणि काय सांगायचं, बघा कबाड वगैरे बघा ना. हे सगळे मी आविष्कार केले, म्हणजे मीच सांगितलं त्याला असं बनवायला. चला.